नमस्कार, BookVision च्या या प्रेरणादायी भागामध्ये तुमचं स्वागत आहे. स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं या नवीन भागामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण अशा एका पुस्तकाचा सारांश घेऊन आलेलो आहोत जे तुमचा विचार करण्याचं, बोलण्याचं आणि वागण्याचं पूर्ण चित्रच बदलून टाकू शकतं. पुस्तकाचं नाव आहे Unlimited Power आणि लेखक TonyRobbins हे एक जागतिक प्रेरणादायी वक्ता आणि कोच आहेत. TonyRobbins म्हणतो, success is not an accident, it's a result of certain patterns and principles. या पुस्तकात तो आपल्याला शिकवतो की तुमचं मन, शरीर, भाषा आणि विश्वास या सगळ्यांचं नियंत्रण शिकून तुम्ही तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकता. भाग पहिला, यश म्हणजे एक विज्ञान आहे. टोनी म्हणतो, यश ही एक सायन्स ऑफ अचिव्हमेंट आहे. म्हणजे जर कोणी तरी यशस्वी होऊ शकतो तर तुम्ही देखील होऊ शकता. फक्त त्याने घेतलेले निर्णय, सवयी आणि पद्धती तुम्हाला देखील आत्मसात कराव्या लागतील. तो विचारतो, are you living by design or by default? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सुद्धा द्या. या पुस्तकामधला दुसरा महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे मनाची शक्ती. तुमच्या विचारांमध्ये Unlimited Power आहे. टॉनी रॉबिन्सचं मुख्य सूत्र आहे, where focus goes, energy flows. आपण ज्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करतो ना, त्याच वाढतात. जर सतत भीती, अपयश, तक्रारी यावर लक्ष असेल तर त्याच आपण आयुष्यामध्ये अनुभवतो. आणि जर आपण लक्ष केंद्रित केलं उद्दिष्टांवर, संधींवर, सकारात्मक शक्यतांवर, तर यश अटळ होतं. या पुस्तकातला तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे मॉडेलिंग सक्सेस. यशस्वी लोकांकडून शिका. टोनीचा हा एक अतिशय प्रभावी विचार आहे, सक्सेस लीव्ह क्ल्यूज. जर एखाद्या व्यक्तीने यश मिळवलं आहे तर त्याची सवय, शरीरभाषा, विचार पद्धती, निर्णय हे सगळं मॉडेल केल्यास आपणही तसंच यश मिळवू शकतो. स्टीव्ह जॉब्स, सचिन ही यशस्वी लोक ही एक पद्धत वापरतात आणि ती पद्धत आपण देखील शिकू शकतो. भाग चौथा, न्यूरो लँग्विस्टिक प्रोग्रॅमिंग अर्थात एन एल पी. या पुस्तकात टोनी एन एल पी म्हणजेच न्यूरो लँग्विस्टिक प्रोग्रॅमिंगबद्दल देखील सांगतो. या पद्धतीमध्ये आपण काय शिकतो तर मन कसं कार्य करतं, भाषेचा प्रभाव काय असतो, आपले विचार आणि भावना बदलण्यासाठी कोणत्या ट्रिक्स वापरता येतील. उदाहरणार्थ, जर एखादी घटना मनात नकारात्मक प्रतिक्रिया निर्माण करत असेल तर एन एल पी वापरून ती स्मृती रिप्रोग्रॅम देखील करता येते. भाग पाचवा, स्टेट मॅनेजमेंट अर्थात मनस्थितीचे व्यवस्थापन. टोनी सांगतो, your mental and emotional state determines how you perform. उदाहरणार्थ, जर तुम्ही थकल्यासारखे गोंधळलेले असाल तर निर्णय चुकीचे होतील.
पण जर तुम्ही ऊर्जावान आणि केंद्रित असाल, फोकस्ड असाल, तर निर्णय स्पष्ट असतील. तो शिकवतो श्वासावर नियंत्रण, तो शिकवतो शरीर भाषा बदलणं अर्थात बॉडी लँग्वेज बदलणं आणि व्हिज्युअलायझेशन आणि अँकरिंग टेक्निक वापरणं. हे सगळं करून आपण कोणतीही मनस्थिती क्षणामध्ये बदलू शकतो. भाग सहावा, विश्वास, सक्सेसचं मूलभूत तत्व. टॉनी रॉबिन्सचं सांगणं आहे, your beliefs shapes your reality. जर तुम्हाला वाटतंय की मी कधीच श्रीमंत होऊ शकत नाही, तर तुमचं मन आणि कृती त्यानुसारच चालेल. पण जर तुम्ही विश्वास ठेवला, मी शिकतोय, वाढतोय आणि यशस्वी होणारच, तर त्याच विश्वासातून यश निर्माण होतं. या पुस्तकातला भाग सातवा म्हणजे लक्ष निर्धारण अर्थात गोल सेटिंग. टोनी एक प्रभावी तंत्र सांगतो, ते म्हणजे smart goal. Smart, specific, measurable, achievable, realistic आणि टाइम बाउंड. पण यासोबतच तो म्हणतो, don't just set the goals, create compelling vision. दृष्टी असली पाहिजे जी मनामध्ये उत्साह निर्माण करते. मी वजन कमी करणार हे ठीक आहे, पण मी माझ्या मनावरती प्रेम करतो आणि निरोगी जीवन जगतो हे अधिक प्रेरणादायी आहे. भाग आठवा, change your story, change your life. Tony एक क्रांतिकारी विधान करतो, we don't live our life, we live the stories we tell ourselves. आपण स्वतःला काय म्हणतो तेच आपलं भविष्य घडवतं. जर तुमचं आतलं वाक्य आहे मी मागे राहिलोय, उशीर झालाय, तर तेच खरं होणार. पण जर तुम्ही सांगितलं माझी वेळ आत्ता आली आहे, मी तयार आहे, तर संधी तुमच्याकडे धावत येतील. भाग नववा, मॅसिव्ह ॲक्शन, यशासाठी झोकून द्या. टॉनी रॉबिन्सची एक प्रसिद्ध ओळ, the path to success is to take massive determined action. फक्त विचार करणं पुरेसं नाही, तर सतत कृती करणं, चुका सुधारत राहणं, आत्मविश्वासाने पुढे जाणं हे आणि हेच यश देतं. त्याने हजारो लोकांना त्यांच्या बिझनेस, आरोग्य आणि नात्यांमध्ये परिवर्तन घडवायला शिकवलंय, फक्त कृतीवरती फोकस करून. या पुस्तकातला मित्रांनो दहावा भाग म्हणजे Unlimited Power म्हणजे काय? Unlimited Power म्हणजे तुमच्या मनावर विश्वास ठेवणं, तुमच्या विचारांचा राजा बनणं आणि कोणतीही परिस्थिती बदलण्याचं सामर्थ्य स्वीकारणं. TonyRobbins सांगतो, तुमचं आयुष्य बदलण्यासाठी कोणत्याही बाह्य गोष्टींची गरज नाही, फक्त एका निर्णयाची गरज आहे. मित्रांनो, Unlimited Power हे केवळ एक पुस्तक नाही, तो एक संपूर्ण यशाचा रोडमॅप आहे. तेव्हा आजपासून तुम्ही म्हणायला सुरुवात करा की माझ्या विचारांमध्ये शक्ती आहे, मी माझं आयुष्य घडवतो, मी कोणत्याही गोष्टीसाठी योग्य आहे. I have unlimited power within me. मित्रांनो, हे सारं ऐकल्यावर तुम्हाला काय वाटलं ते कमेंटमध्ये जरूर सांगा. BookVision वर आपण अशाच प्रेरणादायी पुस्तकांचा सारांश घेऊन येणार आहोत, तेव्हा पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःच्या अनलिमिटेड पॉवरवर विश्वास ठेवा, कारण ते तुमच्यात आधीपासूनच आहे. धन्यवाद.